नमस्कार. आज सार्वत्रिक नगरपरिषद निवडणुका दोन हजार पंचवीस. आज तुळजापूरची नगरपरिषद निवडणूक लागण्याच्या अनुषंगाने काँग्रेस आय तुळजापूर पक्षातील सर्व पदाधिकारी, सर्व काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी आणि महिला कार्यकर्ता यांनाही येणाऱ्या बैठकीस वार बुधवार एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस शारदा मंगल कार्यालय, वेळ सकाळी साडे अकरा वाजता आपण सर्वांनी उपस्थित रा राहून काँग्रेस पक्षाला बळकटी देण्यासाठी आणि आपल्या नगर परिषदेच्या अनुषंगाने आपण सर्वांनी तेथे उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी भारतभाऊ कदम, शहराध्यक्ष, काँग्रेस आहे तुळजापूर. तुळजापूर नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित केली आहे. तरी सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व काँग्रेस पक्षाच्या तसे का का- काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी उपस्थित राहावे. वार बुधवार, दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस, ठिकाण शारदा मंगल कार्यालय, तुळजापूर, वेळ सकाळी साडे अकरा वाजता.